हा हॅलो नमस्कार. रोजच्याप्रमाणे आजही आम्ही कुठेतरी फिरायला जायचा प्लॅन केला आणि त्याचबरोबर आम्ही निघालो रायगडला, जे की आमच्यापासून बरंच लांब होतं. एक दीड दोन तासाची रनिंग होती. मग आम्ही निघालो सकाळी नऊ वाजता. नऊ वाजता निघालो. मस्त वातावरण होतं, तुम्ही बघू शकता. ऊन अजिबात नव्हतं, अगदी पावसाचं वातावरण झालं होतं. आता आम्ही लोट्यामधून निघालो आहे. तर बघा व्हिडिओ पुढे, पुढची अपडेट सगळी पुढ माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता आम्ही मुंबई गोवा या हायवेला होतो. आता आम्ही मुंबईच्या वेने चाललो आहे. तर बघा, पावसामुळे अगदी बाहेर हिरवंगार झालेला आहे, ऊन नव्हतंच. मग आम्ही इथे आलो, बोगदा होता इथे, आम्हाला कशेडी घाटामध्ये हा लागला होता. आम्ही तिथे पोचलो होतो. कमीत कमी आहे ना हा तीन ते चार मिनटाचा हा बोगदा असेल हा बाईकवरून. खूप खूप मोठा आहे, पाच मिनटाचा तरी हा असेलच, पण खूप मस्त वाटत होता आतमध्ये. तुम्ही बघा किती सुंदर वाटते, एवढे लाईटीचे फोकस आहेत ना आतमध्ये की बस रे बस. खूप मजा आली. आम्ही चार जण होतो, मी, माझे दीर, माझे अहो पण होते. खूप मजा आली. बघा व्हिडिओमध्ये पुढे दिसेल. आणि बऱ्याच इथे पाऊस नव्हता या व्हिडिओमध्ये, पण जसे आम्ही गडावरती चढलो ना तसा भरपूर पाऊस आला. काही मोमेंट घेता आल्या तर काही मोमेंट आहे ना अजिबात कॅप कॅप्चरच करता आल्या नाही, इतका पाऊस होता. तर बघा पुढे.
ही कुठली खाडी आहे? हे पाणी कुठलं आहे? हम्म. पाय.
ते दरवाजा आहे ना, तिथे दरवाजा
बॅगेत टाका छत्री.
तर इथे ना आम्ही बऱ्यापैकी वरती गेलो होतो आणि हे बघा आम्ही इथे स्टॉप घेतला होता.
गणे भाऊ इथं बघा.
हे बघा कसे बसलेत. आणि इथे गुड्डी बसली होती, इथे आम्ही स्टॉप घेतला होता.
हे बघा माकड.
पुढे माकड
चॉकलेट नाही का?
वाजलं नाही, नको, मारल जो येऊन.
खातो तो घेतो. द्या ना एक चॉकलेट असं.
नाही हट,
चला प्लेट देतो.
हे नाही
द्या तरी बघा असं खाली.
नाही चावल, मारेल तो चावेल.
हा येईल खाली सर. पण नाही.
बघा नाही तर थोबाडीत देतील तुमच्याच. आदेश ह्याला द्या ना, ह्या बारक्याला.
तेव्हाच दादाने बिस्किट घेतली काय एवढी?
हा
तो छोटूसा पिल्लू कुठेतरी गेला.
थोबाडीत मारतील येऊन.
एक बिस्किट दे. आणि संपला.
त्याच्या तोंडातून घ्या,
परत दे त्याला.
ओढा तोंडातून. हे मारेल तो.
तो पिसाळला, त्याला नाही टाकले.
भारी वाटतंय आता वर.
इथे आम्ही गडावरती पोचलो होतो मेन दरवाजाच्या इथेच. तर काही मी मी फोटोज लावलेले आहेत पुढे बघा. इथे हा शिवाजी महाराजांच्या वेळी जेव्हा त्या कुत्र्याने त्यांच्या अग्नीमध्ये उडी मारली होती त्याचे पण स्मारक आहे. हा आमचा ग्रुप फोटो, हा आमच्या दोघींचा फोटो आहे. हे शिवाजी महाराजांनी ज्यांचं इथे म्हणजे बोलतात ना त्यांना काय बोलू शकते मी, हे आमचे फोटो आहेत. कसे वाटतायत फोटो नक्की कमेंटमध्ये सांगा. हा मेन दरवाजा आहे हा.
तिथल्या मुमेंटचे पण काही फोटो मी पुढे लावलेले आहेत. जसं की हा जो आहे ना, हा हत्ती तलाव आहे. इथे जेव्हा शिवाजी महाराजांच्या वेळी जे दोन हत्ती होते ना, त्यांच्यासाठी हे पाणी पिण्यासाठी इथे सर्व लिहिलेलं आहे रायगड जिल्ह्याचं. आणि बघा ह्या पायऱ्या वगैरे आहेत. इथे हा रोपवे आहे. हा वरती जो दिसतोय ना तो रोप आहे, रोपवे आहे. हे वरती गेलो ना की तिकडचे पण हे मोमेंट आहे ते बघा. पहिल्यासारखं नाही आहे की जरा म्हणजे तिथे खूपच असे प्रॉब्लेम झालेत. ही मस्जिद, हे मंदिर आहे इथे. इथे आपलं शिवलिंग आहे. हे पहिल्याचे टॉयलेट्स आहेत हा बघा. असा लांबून हे असे दिसतं मोमेंट.